नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आपल्या भारतीय सणांचं पारंपरिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वपूर्ण असं योगदान आहे. सूर्याचा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश होतो आणि याला आपण सर्व मकर संक्रांत असं म्हणतो. काही लोक याला सूर्यसंक्रांत असं देखील म्हणतात. इथून उत्तरायणाचा प्रारंभ होतो, म्हणजे इथून उत्तरायण सुरू होतं. एका वर्षामध्ये दोन आयनं येतात. एक आहे उत्तरायण, यामध्ये शिशिर, वसंत आणि ग्रीष्म या तीन ऋतूंचा समावेश होतो. यालाच आयुर्वेदामध्ये आदानकाल असं देखील म्हणतात. या कालामध्ये शरीरातील बल कमी व्हायला सुरुवात झालेली असते. तर दुसरं आहे दक्षिणायन, म्हणजे वर्षा, शरद आणि हेमंत या तीन ऋतूंचा समावेश दक्षिणायनामध्ये होतो. यालाच आयुर्वेदामध्ये विसर्गकाल असं देखील म्हणतात. उत्तरायणामध्ये शिशिर ऋतूपासनं याची सुरुवात होते. आता या शिशिर ऋतू म्हणजे कुठला कालावधी, तर मराठी महिने सांगायचे झाले तर माघ आणि फाल्गुन या दोन ऋतूंचा समावेश या शिशिर ऋतूमध्ये होतो. आणि साधारणतः जानेवारीच्या मध्यापासून ते मार्चच्या मध्यापर्यंत या शिशिर ऋतूचा कालावधी असतो. आता या शिशिर ऋतूमध्ये थंडी अधिक प्रमाणात पडते, शरीरात रुक्षता वाढलेली असते, वात प्रकोप झालेला असतो, काही अंशी कफ देखील वाढलेला असतो, शरीराला स्निग्धतेची, बलाची गरज असते. या उत्तरायणामध्ये, या मकर संक्रांतीमध्ये आपण सर्वांचं एक आवडीचा पदार्थ आहे जो आपण परंपरा पद्धतीने बनवत आहोत, तो म्हणजे तिळगुळ. आता या तिळगुळ आपल्याला चवीला तर छान लागतो, त्याचबरोबर याचं आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा खूप महत्त्व आहे. यातला एक पहिला पदार्थ म्हणजे तीळ. तीळ हे स्निग्ध आहेत, बलवर्धन करणारे आहेत, त्याचबरोबर ते त्वचा आहेत, म्हणजे त्वचेसाठी चांगले आहेत, केश आहेत, केसासाठी हितकारक आहेत, शरीराला उष्णता देणारे आहेत, थोडे उष्ण आहेत, थोडे पचायला जड देखील आहेत. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे गूळ. आता हे गूळ हा पुराण गूळ इथे घ्यायचा आहे. पुराण गूळ म्हणजे काय की ज्याला एक वर्षापेक्षा अधिक कालावधी होऊन गेला आहे असा गुळाचा आपल्याला वापर करायचा आहे. गूळ हा स्निग्ध आहे, बलवर्धन करणारा आहे, त्याचबरोबर तो हृदय देखील आहे, म्हणजे हृदयासाठी हितकारक आहे. ज्यांना लो बीपीच्या समस्या आहे, त्याचबरोबर ज्यांना छातीमध्ये धडधड जाणवत आहे, अशा लोकांसाठी गूळ हा हितकारक आहे. गुळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक आणि तिळामध्ये देखील झिंक, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर याचं प्रमाण अधिक प्रमाणात आहे. आता या दोघांच्या संयोगाने हा तिळगुळ बनतो. हा या शिशिर ऋतूमध्ये आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचा असतो. शिशिर ऋतूमध्ये होतं काय की जठराग्नी प्रज्वलित झालेला असतो, शरीराला बलाची अधिक प्रमाणात गरज असते. तो जठराग्नीला प्रज्वलित करण्यासाठी, त्याला बलवर्धन करण्यासाठी, त्याचबरोबर शरीरातील मेद, मांस, मज्जा या धातूंना बल देण्यासाठी हा तिळगुळ उत्तम कार्य करत असतो. आता तिळगुळ कोणी जपून वापरावा?
तर हा जो तिळगुळ आहे, यातला गूळ आणि तीळ हा पदार्थ आहे, हा थोडासा रक्त आणि पित्त वाढवणार आहे, कफ वाढवणार आहे. होतं काय की ज्यांना अपचनाच्या समस्या आहेत, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांना रक्तपित्तासारखी समस्या आहे, ज्यांना नाकातनं सतत रक्त जातं, पाईल्ससारख्या समस्या आहेत, ज्यांना DUB म्हणजे डिस्टर्ब युट्राइन ब्लिडिंग आहे, अधिक प्रमाणात रक्तस्राव होत आहे, अशा लोकांनी तिळगुळ जरा जपून वापरावा. हां, पण ज्यांना बलवर्धन करायचं आहे, ज्यांना शरीरात पुष्टीवर्धन करण्याचं आहे, ज्यांचा जठराग्नी उत्तम आहे, ज्यांना भूक खूप चांगली लागत आहे, अशांसाठी तिळगुळ हा अतिशय हितकारक आहार आहे. त्याचबरोबर काही प्रांतांमध्ये इथे होतं काय, या मकर संक्रांतीपासून नवीन पीक आलेलं असतं, तर वाटाणा, पावटा, हरभरा, शेंगदाणे, वांगी, गाजर अशा सर्वांची मिळून एक भाजी केली जाते आणि त्याबरोबर बाजरीची भाकरी सेवन केली जाते. बाजरीची भाकरी देखील या ऋतूमध्ये शरीरासाठी हितकारक आहे. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं आहे की बाजरीची भाकरी ही वृक्ष आहे, त्यामुळे त्याबरोबर लोणी किंवा तूप अशा स्निग्ध पदार्थाचा वापर जर केला तर यामुळे वात वाढत नाही आणि वात शमन व्हायला या तूप किंवा लोण्यामुळे मदत होत असते. तसेच काही प्रांतांमध्ये मूगडाळ आणि तांदूळ याची त्यामध्ये भाज्या टाकून खिचडी खाण्याची देखील परंपरा आहे. जुन्या काळामध्ये संक्रांत हा सण 3 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जायचा. म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत असे हे 3 दिवस असायचे. अजूनही अनेक प्रांतांमध्ये या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. त्याच पद्धतीने मकर संक्रांतीमध्ये पतंग उडवायची देखील आपल्याला परंपरागत पद्धत आहे. अनेक प्रांतांमध्ये ते अजूनसुद्धा केलं जातं. मूळ याचा हेतू काय आहे, आयुर्वेदाने सांगितलं आहे की यामध्ये आतप सेवन करायचं आहे, म्हणजे थोडंसं ऊन आपल्या शरीरावर पडू द्यायचं आहे, कारण इथे या ऋतूमध्ये कफ वाढलेला आहे, तर कफाचं शमन करण्यासाठी इथे ऊन म्हणजे सूर्याची उष्णता आपल्या अंगावर पडू द्यायची आहे. आता साहजिकच पतंग उडवताना ते ऊन आपल्याला भेटणार आहे. इतका पारंपरिक अर्थ या सगळ्यामध्ये आहे. आपले सण हे मुळातच परंपरांनी आरोग्यासाठी हितकारक असे पद्धतीने चालत आलेले आहेत. आता या सगळ्यातनं इथे आपल्या लक्षात येतं की शिशिर ऋतूपासून उत्तरायण सुरू होत आहे, म्हणजे आदानकाल सुरू होत आहे. आदानकाळामध्ये हळूहळू बल कमी होत आहे. आता या शिशिर ऋतूची, या आदानकालाची पूर्वतयारी म्हणजे ही मकर संक्रांत आहे, म्हणजेच हा शिशिर ऋतू आहे. यामध्ये आपल्याला बल साठवून घ्यायचं आहे, शरीराला पुष्टी द्यायची आहे आणि पुढचे 2 महिने त्याच्यावर आपल्याला तग धरायचा आहे. इतकं शास्त्रीय महत्त्व या मकर संक्रांत या सणाचं आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.